पावसाळ्याच्या दिवसातल्या ह्या सुरुवातीच्या गमती जमती, पावसात भिजायचं आहे, धबधब्यात आंघोळ करायची आहे, धुक्याचा आस्वाद घ्यायचा आहे, वाफाळता चहा आणि ती तळलेली भजी आणि ह्या पालेभाज्या सगळ्या आणि ह्या सगळ्या पालेभाज्यांची सुद्धा भजी करता येतात. करून बघा, ओव्याच्या पानांची भजी करून बघा, ब्राह्मीच्या पानांची भजी करून बघा. ह्या सगळ्या भाज्या आपल्यासाठीच आहेत. नमस्कार, वैद्य सुविनय दामले. पावसाळ्यामध्ये अनेक पालेभाज्या आपल्याला मिळत असतात. ह्या पालेभाज्या ह्या नेहमीच्या पालेभाज्या नाही आहेत, ह्या विशिष्ट पावसाळ्याच्या सीझनमध्येच मिळणाऱ्या पालेभाज्या असतात. आत्ता पाऊस पडायला सुरुवात झाली आहे. टाकळा नावाची वनस्पती उगवते किंवा फोडशीचा पाला नावाची एक वनस्पती असते. प्रत्येक ग्रामीण भाषेमध्ये ह्या झाडांना नावं वेगवेगळी आहेत. तिला एक पाणी पण म्हणतात काही वेळा, काही आणखीन काही वनस्पती आहेत त्याला तेरं म्हणतात. म्हणजे आपलं अळू जे असतं, इथे पण असेल कुठेतरी, अळूचं जे पान असतं ह्या अळूच्या पानांची देखील भाजी चांगली होते. भारंगीच्या पानांची फुलांची भाजी चांगली होते. शेवग्याच्या फुलांची पानांची भाजी चांगली होते. पावसाळ्यामध्ये अनेक वनस्पती उगवतात आणि तुमच्या जवळच्या बाजारामध्ये ह्या सगळ्या वनस्पती येतात. पालेभाज्यांसकट काही कंदभाज्या असतात. आता विशेषतः पाला, कोवळा पाला जो असतो, ह्या कोवळा पाला पचायला हलका असतो. त्यामुळे पावसाळ्याच्या सुरुवातीच्या दिवसामध्ये त्याच्यामध्ये चणा डाळ घालून किंवा फणसाच्या बिया म्हणजे आठळ्या घालून किंवा चवळी घालून अशा भाज्या ह्या चांगल्या लागतात. अर्थात ह्या प्रत्येक भाजीच्या वेळी त्यामध्ये लसूण घालणं आवश्यक असतं, कारण ह्या पालेभाज्या थंड पाण्यामध्ये उगवलेल्या असतात, वातावरण थंड असतं आणि त्याचा थंडपणा कमी करण्यासाठी त्याला थोड्याशा उष्ण गुणाची गरज असते. म्हणजे जर आपण ह्या मोहरीच्या तेलात जर केल्या तर हां चालेल ना, मोहरीच्या तेलात सुद्धा चालतील. लसूण घातली तरी चालू शकते. आपण जिथे राहतोय तिथलं तेल वापरावं, तेल जरा जास्ती प्रमाणात वापरायचं असतं. आणि पालेभाज्या या चांगल्या धुवून घ्यायच्या. मिठाच्या पाण्यामध्ये एक 5 मिनटं जरी ठेवल्या तरी चालतात. जशी फळं आणल्यानंतर ती मिठाच्या पाण्यात थोडीशी 10-15 मिनटं बुचकळून ठेवायची आणि नंतर ती घ्यावीत. म्हणजे मिठामुळे काय होतं, त्यावर असलेले बाकीचे कीड जंतू जे असतात हे सगळे नाहीसे होतात आणि आपल्याला फळ किंवा भाजी ही शुद्ध स्वरूपात मिळते. पालेभाज्या आणल्यानंतर त्या व्यवस्थित धुवायच्या. अगदी साधी कोथिंबीर आणि पालक जरी आणलात तुम्ही तरीसुद्धा तो व्यवस्थित धुवून घ्यायचा, कारण त्याच्यात माती अडकलेली असते. अर्थात माती पोटात जाऊ नये, जेवढं आपल्याला स्वच्छता पाळता येईल तेवढी स्वच्छता पाळून. आयुर्वेदात तर सांगितलेलं आहे की पालेभाज्या ज्या असतात ह्या स्विन्नम निष्पीडित रसम स्नेहाढ्यम नातिदोषलहा असं सांगितलेलं आहे. म्हणजे ह्या सगळ्या पालेभाज्या ज्या असतात ह्या उकडून घ्यायच्या पहिल्यांदा, त्या पिळायच्या, त्यातला रस टाकून द्यायचा आणि जो चोथा असेल स्नेहाढ्यम, स्नेह म्हणजे तेल, भरपूर तेल त्याच्यावर घालायचं आणि तिखट मीठ मसाला लसूण काय घालायचं असेल ते घालून आणि शिजवायच्या आणि मग ह्या पालेभाज्या खायच्या, तर त्या जास्ती दोष उत्पन्न करत नाहीत असं सांगितलं आहे. जास्ती दोष उत्पन्न न अतिदोषलम, म्हणजे थोडा दोष देखील उत्पन्न होतोच. आता हा थोडा दोष नाहीसा होण्यासाठी देखील काय करायचं, तर जेवण चार घास कमी घ्यायचं, जेवण जरा लवकर घ्यायचं, त्याच्यावर तेल प्रचूर म्हणजे भरपूर मात्रेमध्ये वापरायचं. एखादा औषधी काढा ह्या पावसाळ्याच्या दिवसात एखाद दुसरा महिना घेतला तरी चालतो. औषधी काढा कसा करायचा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. सगळ्यांनीच घ्यायला हरकत नाही. पावसाळ्याच्या दिवसातल्या ह्या सुरुवातीच्या गमती जमती, पावसात भिजायचं आहे, धबधब्यात आंघोळ करायची आहे, धुक्याचा आस्वाद घ्यायचा आहे, वाफाळता चहा आणि ती तळलेली भजी आणि ह्या पालेभाज्या सगळ्या आणि ह्या सगळ्या पालेभाज्या, पालेभाज्यांची सुद्धा भजी करता येतात. करून बघा, ओव्याच्या पानांची भजी करून बघा, ब्राह्मीच्या पानांची भजी करून बघा. ह्या सगळ्या भाज्या आपल्यासाठीच आहेत. धन्यवाद.